आपण इथे नसताना भुजबळ साहेब परदेश दौऱ्यावर आहेत नाराज आहेत भाजपच्या वाटेवर अशा अनेक चर्चा तुमचं आता कधी पूर्ण झालं आणि येणाऱ्या दिवसांमध्ये काय नेमकी मी भुजबळ साहेबांना भेटलो ज्या दिवशी ते खूप नाराज नागपूरमध्ये होते त्या दिवशी रात्री मी साहेबांना भेटलो साहेबांना विनंती केली साहेबांनी सांगितलं नाही मला अशा पद्धतीनं जी वागणूक दिली मंत्रीपदापेक्षा मला ती वागणूक पटली तुम्ही साहेबांना सांगितलं साहेब आपण मोठ्या सगळ्यांपेक्षा माझ्यापेक्षा तर जाऊ द्या पण त्यांच्याही पेक्षा मोठ्या आहात सिनियर आहात खूप दिवसाचा गाढा अनुभव आहे देशाचं नेतृत्व करावं अशी सगळ्यांची अपेक्षा वरिष्ठांची सुद्धा आहे पण तुमच्याकडं देश पातळीवरचा नेता म्हणूनच पाहिलं जातं तर नाही का असं नाही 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 म्हणे त्यावर मी काय व्हायचं होईल म्हणलं साहेब कोणाचं काय व्हायचं ते होईल पण आमचं कसं आम्ही तर तुमच्या प्रवेशावरच्या म्हणून तुम्ही आमच्यासाठी का होईना पण असा चुकीचा निर्णय तुम्ही घेणार नाही आम्हाला माहित आहे पण आमची एक विनंती करण्याचं काम आहे साहेबांनी त्या दिवशी सांगितलं ठीक म्हणे बघू तर मग दुसऱ्या दिवशी पुन्हा साहेबांबरोबर मी बसलो आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं साहेब म्हटलं असं म्हणतात का राज्यसभा वगैरे तिथं काही न्याय देण्याचं अशा पद्धतीने चर्चा आहे तुम्हाला काही अडचण असं मला वाटतं त्यांनी थोडासा मागचं व्यक्त केला राग त्यावेळी हो मी राज्यसभेला म्हणत होतो तेव्हा का नाही किती मग हे सगळं वातावरण मी गडूळ केलं सगळी समाजासमाजात मला वाद करावा लागला आणि आता तुम्ही म्हणता राज्यसभा तर साहेब म्हणतो तुम्ही योग्य निर्णय घ्या जेणेकरून आमची आणि समाजाची हेळसांड होणार नाही जनतेची हेळसांड होणार नाही अशा पद्धतीने आम्ही रिक्वेस्ट केली म्हणतो तुम्ही पण ज्येष्ठ नेते याच्यामध्ये सुख काय नाही एवढा तुम्ही मोठा नाहीये सुद्धा काढणं एवढा मोठं नाहीये पण ऍडजस्टमेंटच्या दृष्टीनं काही झालं असेल पुन्हा ऍडजस्ट करतील असं माझा आत्मविश्वास महायुतीच्या लोकांवर आहे कदाचित अडचणी येणार असतील तर साहेबांचा समज घालायला ते पुरतील असं मला वाटतं साहेब त्यांना मान्यता दिली नसल देशात नसेल तर राज्यात ते काय करायचं पण भुजबळ साहेबांना बाजूला ठेवणं हे कोणालाही परवडत नाही सगळ्यांना माहिती प्रतिक्रिया अजून थोडस आपण हे सगळं शेटवतोय कारण त्यावेळेला खाते वाटप वगैरे त्याच्यातून तिघांमध्ये प्लस मायनस चालू होत त्यांनी असं काही सांगितलं नव्हतं आणि त्याच्यानंतर दादाजी माझी भेट नाही